भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानिमित्तानंच आता देशभरामध्ये सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. माझी सहकारी रुबीना आपल्या सोबत आहे. रुबीना, भारत पाकिस्तान मॅच हा काही केवळ एक क्रिकेट सामना नसतो, त्यामागे अत्यंत समस्त भारतीयांच्या भावना जोडलेल्या असतात. त्यामुळे या खेळाकडे, विशेषतः भारत पाकिस्तानच्या मॅचकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असते. त्यामुळे या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुम्ही देताय रुबीना.
निश्चितच भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय, Virat Kohli ची दमदार शतकी खेळी झाली आहे. सगळीकडेच आपल्याला उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर क्रिकेट प्रेमी सध्या उत्सव आणि सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आहे. फटाक्यांची आतषबाजी होते, मोठ्या प्रमाणात ढोल ताशांचा गजर होतोय, इंडियाचा जयघोष होतोय. कुलदीप यादवनं तीन तर हार्दिकनं दोन विकेट्स घेतलेल्या आहेत. टीम इंडियानं खरं तर कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानला दुबईच्या मैदानावर धूळ चारली आहे. पाकिस्ताननं टॉस जिंकून पहिल्यांदाच बॅटिंग घेतली होती, मात्र दहा ओव्हरमध्येच त्यांची खेळी गडगडली आणि खरं तर आता सहा गडी राखून यावेळी भारतानं दणदणीत विजय मिळवलेला आहे. थेट जाऊयात सागरकडे. नाशिक मधली दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. सागर, उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आहे, काय नेमकं क्रिकेट प्रेमी म्हणतायत?
नाही, इथे जर बघितलं तर हे सगळे नाशिककर मोठ्या उत्साहात पाहायला मिळतात. जोरदार भारत माता की जय अशा आशयाच्या घोषणा दिल्या जात आहेत. इथे जर बघितले तर चिमुकले देखील स्वतः आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत पाकिस्तानची मॅच आणि नाशिक मधला हा जल्लोष हा पाहायला मिळतोय. सगळे नागरिक जे आहेत, प्रेक्षक आहेत, आनंदी झालेले आहेत आणि या सगळ्या आनंदाचा सहभागी भारत जिंकला आहे. भारत जिंकल्यानंतरचा जो आनंद आहे तो या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळेच नागरिक जे आहेत ते भारताचा विजय साजरा करताना दिसत आहे. आपल्या बरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतंय, भारत पाकिस्तानामध्ये भारत जिंकलाय?
भारत पाकिस्तान म्हणजे महायुद्धापेक्षा कमी नाही. त्यामध्ये आज Virat Kohli जी तलवार घेऊन सगळ्यांपुढे लढला, त्यामुळे आज भारताचा विजय झाला. त्याचप्रमाणे Rohit Sharma जो आपल्या इंडियाचा कॅप्टन आहे तो पण कुठे कमी पडला नाही. पण आज या महायुद्धात आपण सगळे जिंकलोय, तशीच चॅम्पियन ट्रॉफी पण आपण पुढे जिंकून आणणार आहे.
काय काय दीदी, तुला काय वाटतंय, काय कसं वाटतंय?
भारत माता की.
रोहित Rohit Kohli एवढे सुंदर खेळलाय, कसं वाटतंय तुला सगळं?
कोहली एवढा सुंदर खेळला, मला याच्याबद्दल खूप गर्व वाटतोय. भारत एवढा चांगला खेळला वाटलं नव्हतं, पण भारताने सर्व सर्व काही पूर्ण केलेलं आहे.
तुला काय वाटतंय दीदी, क्या कसा खेळलाय तू? मॅच पूर्ण बघितली?
भारत खूप चांगला खेळला आणि आणि चॅम्पियन ट्रॉफी त्यांनी जिंकावी.
या इथे जर बघितलं तर हा सगळा परिसर कॉलेज रोड परिसर आहे आणि या सगळ्यांमध्ये हातात झेंडे घेतलेले आहेत आणि या झेंड्याचा जो फडकवण्याचं काम भारत जिंकलाय आणि याचा जो आनंद आहे तो या सगळ्या मुलांमध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत हा सगळा पाहायला मिळतोय. याचबरोबर भारत पाकिस्तानची मॅच म्हणजे ऐतिहासिक मॅच असते आणि आता जो उत्साह आहे हा सगळ्यांमध्ये पाहायला मिळतोय. भारत माता की जय, वंदे मातरम अशा पद्धतीच्या घोषणा या सगळ्याच नागरिकांकडून देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर तर इंडिया इंडिया असं म्हणत आज सगळे जे नाशिककर आहेत ते
अरे काय बघ दे इथे मला झालं आता माझं.
निश्चितच थेट जाऊयात अमरकडे. अमर आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. अमर, नेमकं काय सुरू आहे तिथं? मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमी यावेळी जल्लोष करताना पाहायला मिळत आहे. अमर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
रुबीना, आपण बघू शकतो नागपुरातला जल्लोष आहे आणि जल्लोष किंबहुना जल्लोष नव्हे, उधाण आलेला आहे उत्साहाला क्रिकेट प्रेमीच्या. काही क्रिकेट प्रेमी आहे बऱ्याच वेळापासून इथे उभ्या आहेत. दीड तासा एक सव्वा तासापासून इथे जल्लोष सुरू आहे.
हा हा
काय भावना आहे?
अतिशय आम्ही आनंदाची गोष्ट आहे, भारत जिंकला आहे, पाकिस्तानवर जी मात केलेली आहे आणि याच्यात नवीन काही नाही आहे. आता आम्हाला सवय झालेली आहे आणि याच्यापुढे भारत नेहमी पाकिस्तानवर मात करत राहणार आहे.
तर काय आजच्या विराटच्या खेळीबद्दल काय सांगशील, काय भावना आहे तुझ्या?
So happy about Virat century and बहुत ज्यादा खुशी हुई विराट को देखते हुए. ऐसी हम लोग को चैंपियंस ट्रॉफी घर पे लाना है. भारत माता की जय.
आज Virat Kohli जे पाकिस्तानसोबत त्यांनी विरुद्ध जे प्रदर्शन दाखवलं आहे तो हमेशा या याच्या मागे पण पाकिस्तान विरुद्ध जो सामना झाला होता त्यात पण विराट कोहलीने शतक मारला होता. यावेळेस पण विराट कोहलीने शतक मारलाय आणि विराट कोहलीचा आजचा विजय निर्णय गेलाय. Virat Kohli!
काय भावना आहेत आपल्या या विजयानंतर?
भारताची नेहमीच विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. विराटनी असंच केलं पाहिजे.
तर आपण बघू शकतो अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे आणि आणि मोठा असा जल्लोष, सगळे लोक मोठं उधाण मोठा या संपूर्ण विजयामध्ये येताना दिसून येत आहे. विराट असो किंवा कुलदीप असो, सगळ्यांना मोठा मोठा जबरदस्त अशी कामगिरी केली आणि कोहलीच्या नावाचा संपूर्ण हा जल्लोष सुरू आहे आणि लोकांच्या उत्साहाला जो आहे तो उधाण आलेला आहे. मोठ्या संख्येने आता इथे पोलीस सुद्धा पोहोचलेले दिसून येत आहे आणि हा जल्लोष होताना दिसत आहे.
अगदी निश्चितच यावेळी अमर आणि सागर आपल्या बरोबर जोडले गेलेले होते.
रुबीना.
खूप खूप धन्यवाद अमर आणि सागर. एकूणच जर आपण पाहिलं तर नाशिक आणि नागपुरातला हा जल्लोष आपण पाहिलेला आहे. काही वेळापूर्वी निलेशने देखील पुण्यातला जल्लोष आपल्याला दाखवला, तिकडच्या देखील क्रिकेट चाहत्यांची आपण बातचीत केलेली. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. मोठ्या प्रमाणात विराटचं कौतुक सगळीकडेच होत आहे आणि आपण जर पाहिलं तर इंडियाचा जय घोष होताना आपल्याला पाहायला मिळतोय. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि मोठ्या प्रमाणात बदला घेतला असं देखील वारंवार चाहत्यांकडून बोललं जात आहे. दोन हजार सतराचा हा बदला घेतल्याचं देखील बोललं जात आहे. महत्वाची तीन दृश्य आपण पुन्हा एकदा स्क्रीनवर पाहतोय. मुंबईत जोरदार जल्लोष सुरू आहे, नागपूरमध्ये देखील उत्साहाला उधाण आलेलं आहे, तर पुण्यातही चाहत्यांचा आनंदोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. ही तीनही अत्यंत महत्वाची दृश्य सध्या स्क्रीनवर. यावेळी आपण पाहतोय भारतानं पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. मोठ्या प्रमाणात सध्या टीम इंडियाचं कौतुक सगळीकडे होत आहे. विराट कोहलीची दमदार शतकी खेळी देखील झालेली आहे. खरं तर कोहलीच्या दोनशे सत्याऐंशी डावात चौदा हजार रन्स पूर्ण झालेले आहेत आणि विराटनं सचिन तेंडुलकरलाही मागे सोडलेला आहे. मात्र ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. यावेळी जर आपण पाहिलं तर टीम इंडियानं Rohit Sharma च्या नेतृत्वात आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेत पाकिस्तानचा धुवा उडवत उपांत्य फेरीत धडक दिलेली आहे आणि विराट कोहलीच या विजयाचा नायक इथं ठरलेला आहे.
कुलदीप यादवला तीन तर हार्दिकला दोन विकेट्स मिळालेला आहे. भारतानं पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. विराट आणि कोहलीची दमदार शतकी खेळी आपण Virat Kohli ची दमदार शतकी खेळी आपल्याला इथं पाहायला मिळालेली आहे. सध्या सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आपण पाहतोय.